नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. मला काही दिवसांपासून सतत 2-4 कमेंट येतात आहे की ताई शीघ्र विवाह जमण्यासाठी काही उपाय सांगा म्हणून. एका व्यक्तीने तर म्हणजे एका सबस्क्रायबरने म्हणा किंवा व्यक्तीने अशी कमेंट केली की ताई आमच्या घरी माझं देखील लग्न जुळत नाही आणि माझ्या भावाचं देखील लग्न जुळत नाही. तर लग्नविषयक किंवा विवाहविषयक सेवा किंवा विवाहविषयक ज्या काही सेवा उपासना आहेत त्या आपण आपल्या चॅनलवर याआधी व्हिडिओ आपण टाकलेले आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा. त्या प्लेलिस्टमध्ये मी बरोबर सगळ्या वेगवेगळ्या विषयानुसार त्यात व्हिडिओ टाकलेले आहे. त्या प्लेलिस्टमध्ये विवाहविषयक उपाय व तोडगे किंवा विवाहविषयक सेवा म्हणून मी एक फोल्डर तयार केलेला आहे आणि त्यात सगळे विवाहविषयक उपाय मी त्यात सांगितलेले आहे. आता येणारा प्रकट दिन तुम्ही या समस्येवर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचं चरित्राचं 51, 51 किंवा 21 किंवा 11 पारायण देखील संकल्पयुक्त या विषयासाठी करू शकता. हा जो काळ आहे हा अतिशय छान आणि आपली कुठलीही इच्छा पूर्ण करणार आहे. तर याशिवाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप छान सेवा सांगणार आहे आणि जी सेवा असं पुराणात वर्णिलेलं आहे की पार्वती मातेने भगवान शिवशंकरांना पतिरूपात प्राप्त करण्यासाठी किंवा पतिरूपात मिळवण्यासाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यांनी खूप तपश्चर्या केली होती, खूप व्रतवैकल्य केले होते आणि अक्षरशः त्या अरण्यामध्ये राहून, जंगलामध्ये राहून, गुहेमध्ये राहून भगवान शिवशंकरांची आराधना करत होते. तर त्या आराधनेमध्ये एक महत्त्वाचा विषय होता जो पार्वती मातेने केलेला आहे असं वर्णिलेलं आहे आपल्या पुराणांमध्ये, की तो म्हणजे शिवार्चन विधी, शिवलिंगार्चन विधी. शिवलिंगार्चन विधी काय आहे हे आणि शिवलिंगार्चन विधी कशासाठी करतात, तर हा विधी जो आहे हा विवाहासाठी केला जातो आणि तो विधी कसा करायचा, कोणी करायचा आणि कुठल्या वेळी, त्याचप्रमाणे किती वेळेस करायचा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ, ज्यांना ह्या विषयाची गरज आहे त्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिवलिंगार्चन विधी काय आहे ते जाणून घेणार आहोत आणि विवाहासाठी मुलांनी शिवलिंगार्चन विधी कसा करायचा, त्याचप्रमाणे मुलींनी शिवलिंगार्चन विधी कसा करायचा, या दोन्ही याची आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस मला वेळ मिळेल, कारण तुम्हाला माहिती आहे मी एक शिक्षिका आहे आणि मला शाळेवरून यायला वेळ होतो आणि संध्याकाळी एवढी पूजा मांडणी करून वगैरे मला पूजन दाखवता येत नाही, पण येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला या दोन्ही विधींची पूजा मांडणी 100% दाखवेल, कारण की या समस्येवर बरेच प्रश्न आलेले होते. तर आपण बघतो आहे की शिवलिंगार्चन विधी कसा करायचा. सर्वप्रथम पार्वती मातेने शिवलिंगार्चन विधी हा भगवान शिवशंकरांना पती रूपात प्राप्त करण्यासाठी केलेला होता. आणि शिवलिंगार्चन विधी करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरामध्ये जे shivling आहे त्या शिवलिंगावर आपल्याला हा शिवलिंगार्चन विधी करायचा आहे. हा विधी आपल्याला सोमवार, प्रदोष किंवा शिवरात्र या कुठल्याही 3 दिवसापैकी एक दिवस निश्चित करायचा आणि त्या दिवशी तुम्ही शिवलिंगार्चन विधी हा करायचा. जर तुम्हाला अतिशय ही कठीण समस्या असेल आणि तुम्हाला वाटत असेल माझं लवकरात लवकर काम व्हावं, तर तुम्ही एखाद्या सोमवारी हा विधी सुरू करून तुम्ही 11 दिवस किंवा 5 दिवस किंवा 21 दिवस सतत सोमवारपासून सुरू करून सतत कंटिन्यू 21 दिवस किंवा 11 दिवस शिवलिंगार्चन विधी रोज आपल्या घरी देवघराच्या समोर देवघरामध्ये करू शकता. आता ही झाली शिवलिंगार्चनाची विधीची माहिती. तर आता शिवलिंगार्चन विधी कसा करायचा हे बघून घेऊया. आपल्याला ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नाही त्यांनीच हा विधी करायचा आहे. त्यांच्या आईनी किंवा वडिलांनी किंवा इतर कोणी आप्तेष्टांनी हा विधी केलेला चालणार नाही. फक्त जे विवाहयोग्य वधूवर आहेत त्यांनीच हा विधी करायचा आहे. आता सर्वप्रथम मी तुम्हाला मुलींनी हा विधी कसा करायचा हे सांगते. तर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये जे shivling आहे ते shivling छान आपल्याला अधिक पूजा मांडणी करायची. एक पाट घ्यायचा स्वच्छ, त्या पाटावर शुभ्र पांढरं वस्त्र अंथरायचं आणि एक विड्याचं पान आणि सुपारी गणपती बाप्पा म्हणून त्यांना स्थानापन्न करायचं. गणपती बाप्पांची लाल फूल, धूप दीप अगरबत्ती वगैरे गुलाल वगैरे जशी आपण पूजा करतो तशी गणपती बाप्पांची पूजा करायची. गणपती बाप्पांना खोबरं खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा. त्यानंतर आपल्या देवघरातलं जे shivling आहे ते shivling आपण त्या पाटावर खाली 4-5 अक्षता टाकायच्या आणि त्यावर ते shivling आपल्याला स्थापन करायचं. shivling स्थापन करायच्या आधी आपल्याला हे संपूर्ण पूजन करायच्या आधी जो कोणी जी मुलगी करते आहे किंवा मुलगा करतो आहे त्यांनी सर्वप्रथम संकल्प करायचा. संकल्प काय करायचा की मी अमुक अमुक गावचा, त्यामध्ये तुमचं गोत्र, तुमचं जे घराणं आहे, कुळ आहे, तुमचं संपूर्ण नाव, तुम्ही कुठे राहता, जसं आपण संकल्प करतो त्या पद्धतीने संपूर्ण संकल्प बोलायचा. जर तुम्हाला इतकं सगळं नसेल जमत तर सरळ आपल्या हातामध्ये थोडं पाणी, 2 अक्षता, हळदी कुंकू फुल ठेवून सरळ महादेवांना विनंती करायचं, आपलं स्वतःचं नाव घ्यायचं आणि सांगायचं की मी माझ्या त्वरित लग्नासाठी किंवा माझी लग्नाची इच्छा त्वरित लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आपला शिवलिंगार्चन विधी करते आहे. तुम्ही मला माझं इच्छित फळ द्या आणि माझा विवाह अगदी योग्य ठिकाणी त्वरित जुळवून आणा, माझ्यावर अशी माझ्यावर तुम्ही कृपा करा, असा संकल्प बोलून ताम्हणात पाणी सोडायचं आणि फक्त एकदाच हा विधी हा संकल्प करायचा, नंतर 21 दिवस करायचं काम नाही. तर जो shivling आहे त्या shivling नंतर मी तुम्हाला सांगितलं गणपती बाप्पांचं पूजन करायचं आणि मग शिवलिंगाला छान पाण्याने स्नान घालायचं, दुधाने स्नान घालायचं, पुन्हा पाण्याने स्नान घालायचं. त्या शिवलिंगाची पंचोपचार पूजा करून त्या पाटावर त्याला शिवलिंगाला स्थानापन्न करायचं. इतकी संपूर्ण बेसिक पूजा करून घ्यायची. अर्थात दिवा वगैरे लावतोच आपण, दिवा अगरबत्ती हे सांगायचं काम नाही. इतकी सगळी बेसिक पूजा करून झाल्यानंतर सगळ्यात मुख्य भाग आहे यातला की शिवलिंगार्चन विधी. तर शिवलिंगार्चन विधी म्हणजे मुलींनी हा विधी करायचा आहे, शिवलिंगावर कुमकुमार्चन करायचं. आता तुम्ही म्हणाल ताई महादेवांना कुंकू वाहत नाही, तर मी हे कुठलंही माझ्या मनाने सांगत नाही आहे. हे जे दिंडोरी प्रणित मानसन्मान कुलदेवतांचा व कुमकुमार्चन विधी आहे, या विधीमध्ये मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी संपूर्ण दाखवणार आहे. यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की लिंगार्चन शिवलिंगार्चन विधी कसा करायचा आहे आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की पार्वती मातेने हा जो विधी आहे भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, संकल्प वगैरे बोलून घ्यायचा. त्यानंतर त्या शिवलिंगावर आपल्याला shiv अष्टोत्तर शिव अष्टोत्तर शतनामावली जी आहे, जी महादेवांचे जे 108 नावं आहेत जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, त्या 108 नावांना आपल्याला अशा पद्धतीने कुंकू घेऊन महादेवांवर एक एक नाम घेऊन कुंकू अर्पण करायचं आहे. हा झाला
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कुंकुमार्चन विधी. हा झाला कुंकुमार्चन विधी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बाबा बंद कर. हा कुंकुमार्चन विधी मुलींनी करायचा आहे. तुम्ही किती दिवस संकल्प करता तुम्ही त्यावर ते ठरवायचं आहे. आता मुलांनी हा विधी कसा करायचा, तर मुलांनी अगदी याच पद्धतीने मांडणी करायची, याच पद्धतीने पूजा करायची. फक्त मुलांनी काय करायचं आहे, कुंकाच्या ऐवजी हळद घ्यायची आहे. म्हणजे हळदीने महादेवांना अभिषेक करायचा आहे, म्हणजे हरिद्रार्चन करायचं आहे. मुलींनी कुमकुमार्चन करायचे. मुलींनी शिवलिंगावर कुमकुमार्चन करणे, मुलांनी हळद अर्चन करणे म्हणजे शिवलिंगार्चन विधी आहे. हा विवाहासाठी केला जातो. तर तुम्हाला जी समस्या असेल, जर तुम्हाला ही समस्या असेल, मुलांचं लग्न होत नसेल, मुलींचं लग्न होत नसेल, हा खूप छान आणि प्रभावी उपाय आहे. मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये याचं पूजन तुम्हाला नक्की दाखवेल. फक्त आज वेळेच्या अभावी मला हा अर्जंट व्हिडिओ टाकायचा होता म्हणून तुम्हाला तोंडी सांगते आहे. तर हा विधी आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर संपूर्ण विधी झाल्यानंतर तुम्ही 108 नामावली घेऊन, जसं बघा पहिले आहे ओम शिवाय नमः कुंकू अर्चन करायचं, नंतर ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः. अशा पद्धतीने आपल्याला शिवलिंगावर मुलींनी कुंकू आणि मुलांनी हळद अर्चन करायचं आहे.
संपूर्ण 108 नामावली झाल्यानंतर आपल्याला महादेवांना मनोभावे वंदन करायचं आहे, महादेवांची आरती घ्यायची आहे आणि महादेवांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपला विवाह शीघ्र विवाह होण्यासाठी, आपल्याला चांगलं स्थळ मिळण्यासाठी, योग्य जोडीदार मिळण्यासाठी प्रार्थना करायची. असं आपल्याला कंटिन्यू जर तुम्ही 21 दिवस केलं तर 21 दिवस करा किंवा 11 दिवस करा, तुम्ही कुठल्याही महादेवाच्या एका वारापासून हा विधी सुरू करू शकता. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला याची थोडक्यात माहिती व्हिडिओ रूपात दिलेली आहे, कारण मला बरेच हा व्हिडिओ टाकल्यानंतर कदाचित कमेंट येण्याची शक्यता आहे की ताई शिवलिंगावर कुंकू वाहत नाही म्हणून साहजिक आहे आपण नाही वाहत, पण या विधीमध्ये वाहत असतात. त्यामुळे तुम्हाला एक प्रूफ म्हणून किंवा तुमचा विश्वास बसावा ह्यासाठी ह्या पुस्तकातलं तुम्हाला मी व्हिडिओ क्लिप शेवटी दाखवत आहे. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, हे असं पुस्तक आहे आपलं. या पुस्तकाचं नाव आहे मान सन्मान कुलदेवता व कुलदैवतांचा कुमकुमार्चन विधी. यात जवळपास सगळ्या प्रकारचे कुमकुमार्चन विधी दिलेले आहेत आणि विवाहासाठी जे आणखीन वेगळे वेगळे जे कुमकुमार्चन आहे ते आपण पुढे घेणार आहोत व्हिडिओमध्ये. तर बघा, तुम्हाला दिसत असेल की शिवलिंगार्चन विधी. श्री पार्वती मातोश्रींनी विवाहासाठी शिवलिंगावर कुमकुमार्चन केले होते, तोच विधी पुढे दिलेला आहे. मागील पद्धतीने घरातील shivling एका पाटावर पांढरा कपडा अंथरून त्यावर थोडे तांदूळ टाकून त्यावर ठेवावे. मंगल तिलक, आचमन, प्राणायाम करून पुढील संकल्प सोडावा. मुलाच्या विवाहासाठी त्याने शंकराच्या पिंडीवर हळद वाहावी. मुलीच्या विवाहासाठी मुलींनी शिवलिंगावर कुंकू वाहावे. कुंकू किंवा हळद पाचही बोटांनी वाहावी. अशा पद्धतीने संकल्प करायचा आहे. आणि ही जी आहे shiv अष्टोत्तर शतनामावली, आपल्याला महादेवांचं एक एक नाव घेऊन आपल्याला हा विधी पूर्ण करायचा आहे. वरील विधी पूर्ण झाल्यानंतर शंकरांची पिंड स्वच्छ करून त्यांची पूजा करावी व नैवेद्य दाखवून श्री शंकरांची आरती म्हणावी. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आहे.